तुफान कोसळणाऱ्या पावसामुळे मुंबईकर हैराण झालेले आहेत आणि याच पावसाचा फटका मुंबईमधल्या रेल्वेच्या वाहतुकीला सुद्धा मोठा बसलेला आहे. अनेक ठिकाणी रुळांवर पाणी साचलंय, ट्रॅक्सवर पाणी आलंय आणि त्यामुळे नागरिकांची डोकेदुखी वाढलेली आहे. तुफान पावसामध्ये मुंबईकरांचे प्रचंड हाल होताना पाहायला मिळत आहेत. ही तीन दृश्य आपल्या स्क्रीनवर, शिवडीमधून ही पावसाची दृश्य आपण पाहतोय. वडाळामधून ट्रॅक्सवर पाणी साचलेलं आहे आणि त्यामधून ट्रेन ही रेल्वे जी आहे ती हळूहळू पुढे वाट काढतीये, सरकतीये. त्यानंतर माहीममध्ये सुद्धा रेल्वे ट्रॅक्सवर पाणी आलेलं आहे आणि त्यामुळे आता रेल्वे रुळांवर पाणी आल्यामुळे नागरिकांना रेल्वे ट्रॅक्सवर चालून पाण्यामध्ये वाट काढावी लागते. रेल्वेची वाहतूक सुद्धा खोळंबली आहे. वेळापत्रक कोलमडलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटं ही लोकल उशिरानं चालतीये आणि रेल्वेच्या रुळांवर गर्दी आपण पाहू शकतोय जी दृश्यांमध्ये दिसतीये. ट्रेन स्लो चालतायत, हळू चालतात आणि त्यामुळे तुफान पावसामध्ये मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत. मुंबईमधला या सगळ्या पावसाचा रेल्वेच्या वाहतुकीला सुद्धा फटका बसलेला आहे. अगदी काही क्षणांपूर्वी आपण पाहिलं, मध्य रेल्वे सेंट्रल रेल्वेचं जे वेळापत्रक होतं ते दहा ते पंधरा मिनिटं लेट होतं, उशिराने होतं आणि त्यामुळे जे चाकरमानी आहेत, ऑफिसेसला जाणारी लोक आहेत, नागरिक आहेत, त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
नमस्कार, मी पंकज दळवी आणि मी आता दादर पश्चिम रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती आहे. साधारणतः अकरा वाजून दहा मिनिटांची सकाळची वेळ आहे. यावेळी दादर स्टेशनवरती प्रचंड गर्दी असते, मात्र आज ट्रेन्स ज्या आहेत त्या रिकाम्या इथे जाताना पाहायला मिळत आहेत, कारण आज सकाळीच शासनानं ज्या खाजगी आस्थापना आहेत त्याच्यामध्ये सुट्टी जाहीर केली आणि या जाहीर केलेल्या सुट्टीमुळे प्लॅटफॉर्मवरची गर्दी जी आहे ती आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. कालपासून मुसळधार पाऊस पडतोय. खरं तर या मुसळधार पावसामुळे मुंबईकरांनी आज घरीच राहणं पसंत केलं आणि त्यात सुट्टी जाहीर केली. त्यामुळे दादर सारख्या गजबजलेल्या ठिकाणी सकाळीच्या वेळेस गर्दी झाली होती, मात्र जसं दहा वाजून गेले त्याच्यानंतर गर्दी जी आहे ती दिसत नाहीये. कारण यावेळी जर का रोज तुम्ही बघितलं तर प्रचंड गर्दी असते, गाड्यांमध्ये चढणं सुद्धा कठीण असतं आणि त्यावेळी आज गर्दी दादरच्या पश्चिम रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती दिसत नाहीये. गाड्या पंधरा ते वीस मिनिटं उशिराने धावत आहेत. Pankaj Dalvi, Pudhari news, Dadar station, Mumbai.
तर आपण पाहतोय तुफान पावसामध्ये मुंबईकरांचे प्रचंड हाल झालेले आहेत आणि कशा प्रकारे ट्रॅक्सवरून नागरिक चालताना आपण पाहतोय. तर यावर रेल्वे प्रवासी आणि रेल्वे प्रशासनाचं काय नेमकं म्हणणं आहे ते सुद्धा पाहूया.
मला येऊन एक तास होत आला इथे, अजून ट्रेन नाही आहे.
बरं, दहा पंधरा मिनटं लेट बोलले ट्रेन.
हां, दहा पंधरा मिनटं लेट बोलले, पण लेटच आहेत, टायमावरती आहेच नाही.
दीड तासापासून इथे उभे आहोत.
बरं, किती लेट आहे ट्रेन?
ट्रेन बातम्यांना तर सांगत होते पंधरा मिनिटं लेट आहे, पण दीड तासापासून आम्ही उभे आहोत, अजूनपर्यंत ट्रेन आलेली नाही आहे.
मला दीड तास झाला, अजून ट्रेन इथे आली नाही आहे. विरार स्टेशनला मी खूप उशीर उभी आहे, एक तासापासून उभी आहे, एक दीड तासापासून.
बरं, कामाला चालले का तुम्ही?
ट्रेन नाही, कामावर चालले पण ट्रेन नाही आहे.
मेजर यार्ड्स हैं, जैसे लोकमान्य तिलक टर्मिनस हो, छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस हो, इसमें चार चार पाँच पाँच जो बड़ी कैपेसिटी के पंप हैं वो ऑपरेशनलाइज किए गए हैं और हम लोग उम्मीद कर रहे हैं कि अगर ये बारिश का जो जल जमाव है वो जल्द से जल्द हम लोग क्लियर कर पाएंगे। लेकिन जैसा कि I am D ने दो दिन की रेड अलर्ट दिया हुआ है, उसके चलते हमारी यात्रियों से ये विनती है कि कृपया अत्यंत आवश्यक काम ना होने पे ट्रेन सेवाओं का इस्तेमाल ना करें।